नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. करणींची भीती या चित्रप्रदर्शनातून दूर होईल, डॉक्टर सविता अक्कोळे. बेडग हायस्कूलमध्ये चित्रप्रदर्शनाद्वारे प्रबोधन. जगामध्ये कोणालाही करणी करता येत नाही किंवा ती काढता येत नाही. काळ्या जादूच्या सहाय्याने आपले कोणीही वाईट करू शकत नाही, असा विश्वास अनिसच्या या चित्रप्रदर्शनातून विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण होईल, असे प्रतिपादन अनिसच्या सांगली शाखेच्या सेक्रेटरी डॉक्टर सविता अक्कोळे यांनी केले. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा सांगलीच्या वतीने रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल बेडगमध्ये करणी या अंधश्रद्धेबद्दल प्रबोधन करणाऱ्या चित्रप्रदर्शनाचे आज शाळेच्या पर्यवेक्षिका उज्ज्वला ढेरे यांच्या हस्ते काळी बाहुली कापून उद्घाटन झाले. अनिसचे पूर्ण वेळ कार्यकर्ते राहुल थोरात म्हणाले की, आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते दिवंगत एडवोकेट के डी शिंदे यांच्या जन्मगावी हे चित्रप्रदर्शन भरत असल्यामुळे आम्ही हे चित्रप्रदर्शन के डी शिंदे यांच्या स्मृतीस अर्पण करीत आहे. या शाळेचे मुख्याध्यापक आणि रयत शिक्षण संस्थेचे सहाय्यक निरीक्षक अँथनी डिसोजा यांच्या मार्गदर्शनाखाली हे चित्रप्रदर्शन संपन्न होत आहे. दिनांक तीस व एकतीस जुलै या दोन दिवशी सकाळी नऊ पासून खुल्या असणाऱ्या या चित्रप्रदर्शनाला स्थानिक स्कूल कमिटी सदस्य संभाजीराजे पाटील यांनी सजी सदिच्छा भेट दिली. तसेच बेडग व पंचक्रोशीतील शाळा पालक ग्रामस्थ यांनी या प्रबोधनात्मक प्रदर्शनास भेट देण्याचे आवाहन केले. समितीतर्फे जगदीश काबरे यांनी विद्यार्थ्यांना वैज्ञानिक दृष्टिकोनाचे महत्त्व समजावून सांगितले. यावेळी त्रिशला शहा व आशा धनाले यांचीही उपस्थिती होती. यावेळी शाळेचे विज्ञान अध्यापक हनुमंत म्हेत्रे यांनी प्रास्ताविक केले. सांस्कृतिक विभाग प्रमुख सरिता माने यांनी सूत्रसंचलन केले. सुरेंद्र गायकवाड यांनी आभार मानले. अनिकेत गस्ते व इतर शिक्षक यांनी प्रदर्शनाचे नियोजन केले. आर एस पीच्या विद्यार्थ्यांनी प्रदर्शनावेळी सुरेख मानवंदना दिली.